समाज आणि विकास यांना जोडणारा एक अदृश्य पूल म्हणजे राजकारण असतो. सध्याचं राजकारण पाहून असं वाटत नसलं तरी राजकारणाबद्दल असंच म्हटलं जातं. आता राजकारण म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतं पक्षांतर, पक्षफूट, सत्तेसाठी नेत्यांनी केलेल्या तडजोडी, मॅजिकल फिगरसाठी टाकलेले डावपेच, सकाळ सकाळी घेतलेल्या शपथा आणि भूमिका बदलल्यावर दिलेलं भलं मोठं स्पष्टीकरण. या सगळ्या गोष्टी देशासाठी आणि विशेषतः महाराष्ट्रासाठी सामान्य झाल्यात. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात सर्वाधिक पक्षांतर करणाऱ्या नेत्यांच्या यादीत कोणकोणत्या नेत्यांचा नंबर लागतो? निवडणुका लागल्यावर या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या नेत्यांची पाहिजे तितकी नावे सांगता येतील, पण आजच्या या यादीत रेकॉर्ड ब्रेक पक्षांतर करणाऱ्या नेत्यांबद्दल जाणून घेऊयात. या नेत्यांनी कधी काळी ज्या पक्षांवर तुफान टीका केल्या, त्यांना फैलावर घेतलं, कालांतराने त्याच पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला. यादीतले काही नेते तर असे आहेत ज्यांनी एक नव्हे, दोन नव्हे तर चार चार पाच पाच वेळा पक्ष बदललेत. ते नेते कोण, त्यांनी बदललेले पक्ष कोणते, नंतर त्या नेत्यांचं काय झालं, ही सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.